KARANJALAD विश्रामगृह येथे बहुजन नायक माननीय कांशीरामजी यांची जयंती संपन्न. बहुजन समाजाने भक्कमपणे चंद्रशेखर आझाद रावण यांच्या पाठीशी उभे राहावे, किशोर मानकर. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये विनोद कुमार यांच्यासह आपले स्वागत करते. विविध माध्यमातून आणि समाज क्षेत्रामधून, राजकीय माध्यमातून आणि बहुजन समाजाच्या शिक्षित वर्गामध्ये विविध आंदोलने आपणाला दिसून येतात. आता सर्वात मोठे आंदोलन देशामध्ये महाबोधी महाविहाराकरिता सध्या स्थितीत सुरू आहे. या आंदोलनाला विविध ठिकाणावरून धरणे, रॅली आणि निवेदन सादर करण्यात आली. देशातूनच नव्हे तर विदेशातून सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. याचे सर्व श्रेय माननीय कांशीराम साहेब यांना जाते. त्यानिमित्त दिनांक 15 मार्च 2025 रोजी या दिवशी कांशीराम साहेब यांची जयंती तथा आझाद समाज पार्टीचा वर्धापन दिन कारंजा लाड येथील शासकीय विश्रामगृहात पार पडला. सभेच्या अध्यक्षस्थानी आझाद समाज पार्टीचे पश्चिम विदर्भ महासचिव किशोर मानकर होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा कांशीराम साहेबांनी पेरली, तोच वसा घेऊन चंद्रशेखर आझाद पुढे निघाले आहेत. बहुजन समाजाने चंद्रशेखर आझाद यांच्या पार्टीत काम करून चंद्रशेखर आझाद यांचे हात मजबूत करावेत, असेही किशोर मानकर म्हणाले. यावेळी महिला जिल्हा अध्यक्ष पुष्पाताई खंडारे, भाऊराव वासनिक, जिल्हा उपाध्यक्ष रुपेश भगत, अनिताताई के. व्ही. राऊत, मनोज ठोंबरे यांनी आपले विचार मांडले. सभेला दिलीप शेजव, शंकर कटके, योगीराज भगत, नंदकिशोर आडोळे, विनोद सोनोने, मनोज ठोंबरे, ज्योती पवार, रवी वाघमारे, बबलू वहाणे, ॲडव्होकेट पंकज सावळे, ॲडव्होकेट सागर वासनिक, ॲडव्होकेट भारत भगत हजर होते. कार्यक्रमाचे संचलन दीपक वानखडे यांनी केले तर आभार प्रदर्शन दीपक खंडारे यांनी व्यक्त केले. Maharashtranews24live.
जय भीम. मी किशोर मानकर, आझाद समाज पार्टीच्या वतीने मान्यवर बहुजन नायक कांशीरामजी यांच्या जयंतीच्या निमित्तानं वाशिम जिल्ह्यातील आझाद समाज पार्टीच्या वतीने कारंजा रेस्ट हाऊस या ठिकाणी नुकतीच कांशीरामजीची जयंती साजरी करण्यात आली. त्याचप्रमाणे आझाद समाज पार्टीचा वर्धापन दिनसुद्धा या ठिकाणी साजरा करण्यात आला. वाशिम जिल्ह्यातील महिला आघाडी आणि संपूर्ण वाशिम जिल्ह्यातील तालुका जिल्ह्यातील आझाद समाज पार्टीचे नेते कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. कांशीरामजीच्या जीवनावरती अनेक मान्यवरांनी, या महिलांनी, नेत्यांनी प्रकाश टाकला. कांशीरामच्या जीवनातून आम्हाला नवी संजीवनी मिळून पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, बुद्धाचा विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचार आदरणीय आझाद साहेब या ठिकाणी संसदेमध्ये आमचा आवाज उचलत आहे आणि म्हणून चंद्रशेखर आझाद यांच्या पाठीमागे राहून त्यांचे हात बळकट करण्यासाठी फार मोठ्या शक्तीनिशी आम्ही लढण्याचा संपूर्ण जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलेले आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही मजबूतपणे त्यांच्या पाठीशी राहणार आहोत आणि या ठिकाणी आम्ही कांशीरामजीची जयंती आणि आझाद समाज पार्टीचा वर्धापन दिन फार मोठ्या हर्षोल्लासात साजरा साजरा केलेला आहे.